नमस्कार. दोन हजार एकमध्ये प्रदर्शित झालेल्या चिमणी पाखरं या लोकप्रिय मराठी चित्रपटात काम करणाऱ्या मराठी अभिनेत्रीचे अचानक जाणे हे मराठी सृष्टीचे मोठे नुकसान आहे. या चित्रपटात अनेक मोठमोठे कलाकार झळकले. या चित्रपटातून ते प्रत्येक घरात जाऊन पोचले. परंतु चित्रपटातील काही कलाकार आज देवाघरी गेले असून आपल्यातून कायमचे निघून गेले आहेत आणि त्यातीलच एक अभिनेत्री म्हणजे jayashree gadkar. jayashree gadkar यांनी या चित्रपटात अंजूची दत्तक आई मिसेस चौधरी ही भूमिका साकारली होती. चित्रपटात त्या रमेश देव यांच्यासोबत एक श्रीमंत आणि सुसंस्कृत जोडप्याच्या भूमिकेत होत्या. परंतु वयाच्या सहासष्टाव्या वर्षी मुंबईत त्यांचे निधन झाले. त्यांचे निधन हे हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने झाले होते. त्यांनी रामायण या मालिकेत कौशल्याची भूमिका साकारली होती. यासह त्यांनी शेकडो मराठी चित्रपटांमध्ये अविस्मरणीय काम केले होते. मात्र एकोणतीस ऑगस्ट दोन हजार आठमध्ये त्यांनी जगाचा कायमचा निरोप घेतला. त्यांच्या पश्चात पती ज्येष्ठ अभिनेते बाळ धुरी आणि मुलगा असा त्यांचा परिवार आहे. सलग तीन वर्ष सर्वोत्तम अभिनेत्रीचा राज्य पुरस्कार मिळवणाऱ्या jayashree gadkar यांनी सांगते ऐकासारखे अनेक सुपरहिट मराठी चित्रपट दिले आहेत. त्यांच्या निधनाने मराठी चित्रपटसृष्टीच्या सुवर्णकाळातील एका मोठ्या पर्वाचा अंत झाला आहे.